Gulabi sadi आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ. किती ट्रेंडिंगला चालू आहे ते गाणं, माहिती आहे का तुम्हाला? का बरं ट्रेंडिंगला येणार नाही ते गाणं? म्हटलं एका पुरुषाने, आणि पुरुषाने कोणती पण गोष्ट केली की ती Viral होऊन जाते. पुरुषाने साडी नेसली, नऊवारी नेसली, लावणी केली की झाली Viral. आता पुरुषाने गाणं म्हटलं आहे ते पण जसं काय तो स्त्री याच्यामध्ये की मी स्त्री आहे बुवा, मी गुलाबी साडी नेसलेली आणि मी लाली लावलेली आणि राजा माझा फोटो काढ असं तो म्हणतोय. हे पण करणं किती म्हणजे कलाच म्हटली पाहिजे ती, की तेवढं बोलून आपण वाक्य बोलून आपण डोळ्यासमोर ते चित्र उभं करणं हे किती मोठी कला असते. जेव्हा एखादी लावणी करते एखादी स्त्री तर तेव्हा तिच्याकडे एवढं बघितलं जात नाही. जेव्हा पुरुष ते लावणी करतो नऊवारी नेसून तर ती सगळे लोकं बघतात, अगदी Viral होता तो व्हिडिओ, अगदी ट्रेंडिंगला चालला जातो. हे सगळे असे ट्रेंडिंग पुरुषांचे बघून बघून मी सुद्धा माझ्या मिस्टरांना म्हटलं अहो तुम्ही पण एखादी नऊवारी नेसा आणि एखादी लावणी बिवणी करा म्हटलं, आपले पण व्हिडिओ Viral होऊन जातील. पण कशाचं काय ऐकता का ते? बिलकुल ऐकत नाही. म्हटलं बघा Gulabi sadi आणि लाली लाल लाल या गाण्यामध्ये ज्याने म्हटलेलं आहे ना तर तो पुरुषच आहे म्हटलं. आणि लावणी करणारे बरेच पुरुष कलावंताचे बघा किती व्हिडिओ Viral होत आहे म्हटलं. लावणी म्हटलं की पुरुषच येतात म्हटलं, बरेच यूट्यूबला सर्च करा म्हटलं तुम्ही, पूर्ण पुरुषच येतील म्हटलं, की लावणी म्हटलं की पुरुष, लावणी म्हटलं की पुरुष, ते व्हायरलच होतात म्हटलं. ऐकायलाच तयार नाही तरी.